तीस मीटर रुंद विकास योजनेअंतर्गत बाधित मिळकती निष्कासित करण्याची कारवाई उद्यापासून सुरू होत आहे. तरी सर्व मिळकतधारांना सूचित करण्यात येते की सदर मिळकती आपण स्वतःहून काढून घ्याव्यात, अन्यथा मनपातर्फे उद्या कारवाई करण्यात येईल.
खूप दिवसांच्या विश्रांतीनंतर मनपाचा जो अतिक्रमण विभाग आहे तो पुन्हा ऍक्टिव्ह झालेला दिसत आहे. सध्या दोन ते तीन दिवसापूर्वी पैठण गेट ते क्रांती चौक या भागातील जो अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणाचा जो क्षेत्र आहे त्याच्यावर महानगरपालिकेच्या अतिक्रमण डिपार्टमेंटकडून जे आहे तर ते मार्किंग करण्यात आलेली आहे. तेव्हाच जे आहे तर मनपाचे जे आयुक्त आहेत जी श्रीकांत यांनी एक मीटिंग बोलावून जे जे विभाग आहेत त्यांना सांगितलेले आहे की कायद्याच्या चौकटीत राहून हे अतिक्रमण काढण्यात यावे, कारण की मागच्या जी मोहीम झाली होती काही महिन्यापूर्वी त्या मोहिमेत जे आहे तर काही लोकांचे आरोप होते की त्यांना नोटीस भेटलेले नाहीत किंवा जी मार्किंग आहे ती त्यांच्या मनाप्रमाणे झालेली नाही आहे. त्याच सूचनांचा पालन करीत आज सकाळपासून महानगरपालिकेचा अतिक्रमण दस्ता पैठण गेट येथे हजर झाला होता. महानगरपालिकेचे उपायुक्त वावळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी एक फेरी काढली. जीप्सद्वारे सुद्धा त्यांनी अनाउन्समेंट केली की नागरिकांनी ज्या लोकांच्या ज्या इमारती आहेत, ज्या शॉप्स आहेत त्या बाधित होत असतील अतिक्रमणामध्ये आणि जिथे मार्किंग झालेली आहे त्यांनी स्वतःच्या हातातून ते अतिक्रमण काढून घेण्यात यावे, कारण की हा जो पैठण गेटचा जो भाग आहे तो एक मोबाईल हब म्हणून ओळखला जातो आणि पुष्कळ इकडे मोबाईलच्या शॉप्स आहेत, त्या व्यतिरिक्त दुसरे सुद्धा शॉप आहेत. जेव्हा केव्हा अतिक्रमण होणार त्या वेळेस जे आहे तर लोकांनी सामान काढलेले नसल्यामुळे त्यांचे सुद्धा नुकसान होऊ शकते, त्याच्यासाठी ही अनाउन्समेंट केली गेलेली आहे. आता आमच्याकडनं आणि नागरिकांना नागरिकाकडनं एक प्रश्न उपस्थित केला जात आहे की महानगरपालिका जे आहे तर ते क्रांती चौक ते पैठण गेट किंवा पैठण गेट ते क्रांती चौकापर्यंत अतिक्रमणाची मोहीम सुरू करत आहे आणि ती कशामुळे की भविष्याचा विचार करून जो ट्रॉफिक निर्माण होत आहे, वाहतुकीचा अडथळा निर्माण होत आहे, त्याच्यासाठी ही मोहीम राबवली जात आहे. मात्र पैठण गेटहून टिळकपथ असेल, गुलमंडी असेल, या भागात रात्रीच्या वेळेस सुद्धा पायी चालणाऱ्या लोकांना सुद्धा जागा नसते. या परिसरातलं अतिक्रमण महानगरपालिका केव्हा काढणार याची प्रतीक्षा लोकांना आहे, कारण की रस्ते सुरळीत झाले पाहिजे.
सरोकार नहीं है।
सर, पैठन गेट से आगे कार्रवाई कब होने वाली है?
पैठन गेट से ये कार्रवाई कल सुबह दस बजे से शुरू
नहीं, आगे पैठन गेट से आगे गुलमंडी, तिलकपथ, सिटी चौक, पुलिस स्टेशन, ये जो छोटा रोड हो गया बहुत।
ये मार्किंग है, ये हमारा निरंतर जो प्रक्रिया है, मार्किंग चालू है। आज के डेट में हम जिस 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 जगहों पे जा रहे हैं वहाँ पे लोगों के कागज़ देख रहे हैं, उन्होंने गुंठवारी की है कि ये देख रहे हैं, बिल्डिंग परमिशन कंप्लीशन है कि नहीं देख रहे हैं। उसके बाद में टोटल स्टेशन सर्वे और बाकी चीज़ों को करके मार्किंग देके नोटिस, बाकायदा नोटिस बजा के ही आगे की कार्रवाई होने वाली है।
हा जो अतिक्रमण होणार आहे अतिक्रमण काढू काढून घेण्यात यावं अशा प्रकारचे आवाहन वाहुळ सर यांच्याकडनं करण्यात आलेले आहे आणि मालमत्ताधारक सुद्धा याला रिस्पॉन्स चांगल्या प्रकारे करत आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की लोक स्वतःचे अतिक्रमणे स्वतःच्या हातातून काढून घेत आहे. मात्र इकडे जे पुष्कळचे जे शॉप्स आहेत त्या रिकामे होणार, त्या तुटणार. त्याच्यामध्ये जे तरुण काम करताय, ज्यांची घरं त्या शॉपवर चालताय, ते बेरोजगार होणार आहे. आता त्यांचं पुढं कसं होणार हा सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. पुढच्या कारवाईसाठी जे आहे तर अतिक्रमण दस्ता सज्ज झालेला आहे. येणाऱ्या दोन दिवसात या भागातील अतिक्रमण काढले जाणार आहे. अशाच अपडेटसाठी बघत रहा टाइम विटनेस. मी सय्यद सैफ.